नमस्कार मित्रांनो, आता चालूची सर्वात मोठी अपडेट मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी, चाळीसगावहून घेतलेली नवीन खरेदी शंभू आणि बबनराव यांची आज दोघांचा घरचा साज आज पळणार होता अ, आजच्या मैदानामध्ये, मुळशीच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, आपल्या या मैदानामध्ये स्वतः गाडीवरती ड्रायव्हर जे होते ते मो मोहिलचे मामा वैभव शेठ साळुंके हे होते. आज अ, गाडी मस्त पळाली, पण अ, आजच्या गटाला गाडी नेमकं मार खाऊन गेली. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय हीच ते पांढऱ्या वासरांची दोन गाडी, त्याच्यावर वैभव शेठ साळुंके बसलेले आहेत आणि त्यांची गाडी ही आज गटालाच मार खाल्लेली आहे. बघा मित्रांनो, ही मागच्या साईडला जात आहे तीच गाडी. वैभव शेठ साळुंके पळत पळत असताना पण गाडी आज गटाला मार खाल्ली. पहिल्यांदाच आज वैभव मामा बसलेले होते गा गाड्यावरती, छकडीच्या गाड्यावरती, पण तरी पण आज गटालाच गाडीने मार खाल्लेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आज अ, या नवीन खरेदीने ची कामगिरी कशी होती, काय होती? तुम्हाला काय वाटते, ही नवीन खरेदी खरंच अ, मोहिलचं नाव करणार आहे का, मोहिल शेठचं नाव करणार आहे का? तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.